हात दाखवायचे हाय. लाईव्ह आहे का?
लॅपटॉप नाही ना?
खाली ठेवायची मजा आली.
फलंदाजी तयार.
लॅपटॉप नाही रे.
उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते अली इलेव्हन कडून. फलंदाज फलंदाज साहिल. फलंदाजचं नाव सांगायचं आहे, डावा खेळाडू. फलंदाजचं नाव. हा, स्ट्राईकला साहिल, नॉन स्ट्राईकला प्रणय. रन आहे का? एक बाउंड्री, चार धावा,
अरे एकच अंपर
चार धावा.
आता लाईव्ह.
साहिल स्ट्राईकला साहिल, नॉन स्ट्राईकला प्रणय. गोलंदाज बार सांभाळतोय योगेश. एक धाव मिळते, दुसरी धाव घेतात का पाहिजे?
अरे हे बघ.
एका धावती समाधान होते. चौघे जण आलेले आहेत बघा नॉन स्ट्राईकला, कव्हरला चौघे जण. खरोखर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय साटवली संघाकडून. प्रणय पराडकर, टिपटॉप पराडकरवाडी संघाचा कर्णधार, सलामीचा फलंदाज, डावखुरा फलंदाज. पाहायचंय तिथे एक धाव मिळते का दुसरी धाव घेतात का? आणि हा चेंडू जातो सीमारेषेच्या बा- बाजूने. एक धाव मिळते, एका धावती समाधान मारून धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती नो चेंडू आहे.
ए स्वप्नील, गवल गवल.
धावसंख्या होते सात. धावसंख्या होते सात. आणि हा चेंडू अतुल गोलबेकर.
हरलेलो आज, बघूया काय होता.
आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती नऊ धावा. पहिल्या षटक चालू आहे. पहिल्या षटकात काही चेंडू बाकी आहेत. सामना करतोय साहिल. एक धाव. किती? एकच ना? धावसंख्या आहे ती दहा. षटक संपतंय दहा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दहा धावा झालेल्या आहेत.
हा बॉलर बॉलर कोण? सकलेन, सकलेन मुस्ताक, सकलेन. आणि हा चेंडू वाईट जातोय, वाईट चेंडू. साहिल पराडकर खेळायला तयार होतोय. प्रत्येक चेंडू पुढे जातोय, पुढे जाण्याच्या मारायच्या प्रयत्नात आहे. चेंडू मारतोय, पुढे जाऊन मारतोय आणि हा चौकार मारण्याच्या प्रयत्नात आहे. घणाघाती फलंदाजी करतोय साहिल पराडकर. धावसंख्या तिथेच आहे, धावसंख्या ती बारा धावा, धावसंख्या बारा. दोन वाईट चेंडू टाकले आहेत. सकलेन स्पिन गोलंदाज सकलेन मुस्ताक. तो बोल बोल साहिलला प्रत्येक चेंडू हा काय वाईट जाणार आहे का? नाही. आणि तरी सोडला चेंडू आणि क्लीन बॉल झालेला आहे. चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न करायचा होता साहिलला, मात्र साहिलने चेंडू सोडला आणि क्लीन बॉल झालेला आहे. आता मात्र प्रसाद पराडकर उंच पुरासा खेळाडू. मी सांगितलं होतं ते की दोन्ही खेळाडू हे मुंबईवरून खास या खेळासाठी आलेले आहेत, या टुर्नामेंटसाठी ते आलेले आहेत. टिपटॉप पराडकर संघाचे हे खंदे फलंदाज पार्सल मागवलेले आहेत. पण आता कर्णधार हा आपली जबाबदारी समजून तो इथे खेळायला आलेला आहे, प्रणय पराडकर. आणि साधी कोणकरी यांना का वागता येत नाहीये त्यांचं, कारण वयानुसार त्यांना वागता येत नाही, मात्र त्यांचं ते खेळण्यात खेळण्यात मात्र पटाईत आहेत. बावन्न वर्ष, वय वर्ष बावन्न, त्यांचा मुलगा खेळतोय अली, कुठं आहे? बसवला नाही. हा, पुन्हा एकदा सकलेन सिंगल घेतय, सिंगल सिंगल, एक धाव मिळतंय. प्रसाद खातं खोलतोय. प्रसाद उत्कृष्ट खेळताना दिसतोय. डावखुरा, दोन्ही डावखुरे फलंदाज आहेत. प्रणय पराडकर खेळायला तयार होतोय सकलेनसाठी. आणि हा ऑफसाईडच्या मारलेला चेंडू प्रणयला एकच धाव मिळते. धावसंख्या वाढवावी लागणार आहे प्रणयला, कारण पहिल्या षटकामध्ये दहा धावा झाल्या होत्या. धावसंख्या आधी फक्त पंधरा, पाच धावा आतापर्यंत निघाल्या. सकलेन उत्कृष्ट गोलंदाजी करतो, त्याच्यामध्ये त्यांनी दोन नो टाकले होते. उत्कृष्ट गोलंदाजी करतो सकलेन. आणि हा चौकार सिंगल नाहीये, चौकार गेलेला आहे. खणखणी चौकार प्रसाद पराडकर यांच्या बॅट मधून निघालेला. धावसंख्या वाढते, षटक संपतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती एकोणीस. पहिल्या षटकात दहा धावा, दुसऱ्या षटकात नऊ धावा आणि स्वतः कर्णधार आता सादिक कोंडकरी, अली इलेव्हनचे सादिक कोंडकरी आपल्या मुलांच्या नावानेच आपला मुलगा खेळत होता त्यांच्या पहिल्या सामन्यामध्ये. त्यानंतर होणारा सामना वलंबा इलेव्हन आणि रावारी, सॉरी वलंबा रावारी वर्सेस बापेरे, नवलादेवी बापेरे. दोन्ही संघाच्या कर्णधाराने पॅव्हलियनकडे यायचं आहे. नवलादेवी बापेरे आणि वलंबा इलेव्हन रावारी.
वलंबा बापेरे सॉरी वलंबा रावारी आणि नवलाई बापेरे. त्यानंतर अचलेश्वर आणि पन्हाळे यांच्यामध्ये सामना होणार आहे. आणि त्यानंतर निमोशी आणि हरचे, ठाणेश्वर निमोशी आणि हरचे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सगळ्यांकडून उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते. सादिक कोंडकरी, वय वर्ष बावन्न, उत्कृष्ट फिटनेस त्यांचा. सिंगल सिंगलच देतोय, एक धाव मिळते प्रणय पराडकरला. प्रणय पराडकर टिपटॉप पराडकरवाडी, धाव संख्या होते बावीस धावा. कोंडकरी नो चेंडू, विजय वीर यांनी नो चेंडू घोषित केलेला. धावसंख्या होते दोन भर पडते, धावसंख्या होते चोवीस धावा. डावखुरा फलंदाज, दोन्ही डावखुरे फलंदाज आहेत, वलंबा रावारी आणि बापेरे संघ. रावारी संघ इथे उपस्थित. चौकार, खडखडीत चौकार प्रणयच्या बॅटमधून निघालेला. टिपटॉप पराडकरवाडी संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्या चार वाढते, धावसंख्या होते अठ्ठावीस. बापेरे संघ इथे मधुकर जाधव यांनी जरा टॉस उडून घ्यायचा आहे. रावारी आणि बापेरे यांच्यामध्ये टॉस करून घ्यायचा आहे. आणि या दोन धावा, दोन धावसंख्येबरोबर धावसंख्या वाढते तीस धावा, तीस धावा झालेल्या आहेत. आणि अशा तऱ्हेने षटक संपतोय. बाबू वाजव. हा अहमद अहमद बापेरे संघाने नाणेफेकीचा कौल आपल्या नवलाई बापेरे यांनी नाणेफेकीचा कौल आपल्या बाजून घेत काय स्वीकारतात. अचलेश्वर संघाचे मुंबईचे अध्यक्ष सचिव सॉरी अध्यक्ष इथे हजर झालेले आहेत संजय वीर यांचं आम्ही स्वागत करतो आमच्या मंडळातर्फे. माजी माजी सरपंच आणि आजी सरपंच दोघांकडून त्यांचा सत्कार होतोय. हॅलो, आपल्या अहो झेल सुटतोय, झेल सुटतोय, साधी कोणकरींकडून झेल सुटतोय. एक धाव मिळते, एका धावती समाधान. ज्यांनी पहिल्या सामन्यामध्ये चार बळी मिळाले होते, फक्त दोन की तीन धावा दिल्या होत्या तेच, आणि त्याच्या गोलंदाजीवरचा सामना एक हाती फिरला होता तोच कोंडकरी. अहमद आणि फलंदाज जाऊया, बाद होतो काय? फलंदाज बाद. अहमद गोलंदाजी उत्कृष्ट करतो या षटकात सुद्धा आणि या सामन्यात सुद्धा.
पहिली जो आत्ता जो खेळण्याचा जो त्यांना श्रेय मिळतंय ते सर्व श्रेय जात आहे ते अहमदला. अहमद कोंडकरी. ऋषी बाजा पहिल्या सामन्यामध्ये षटकार मारला होता, आता चौकार मारतात का पाहायचंय. एकच धाव आणि ओव्हर थ्रो होतोय का पाहायचंय. एकच एकच फक्त धावा दोन मिळत आहेत. तेहतीस धावा, धावसंख्या तेहतीस. हा तेहतीस धावा. ऋषी शेवटचे षटक चालू. अहमद कोंडकरी याचा चेंडू. अहमद आणि हा चौकार. लेस आहे लेस. हा हा चेंडू मात्र पकडला जाईल. रन नाही आहे, चौकार नाही आहे, कारण पुढे पहिला पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. कारण दोन पंच इथे आहेत, गौरव पराडकर आहे, अतुल कोळंबेकर आहे, त्याच्यानंतर मेन पंच आहे विजय वीर. अहमद आणि बाळू मारतो मारतोय, पॅरेलकडे परततोय. मधुकर जाधव यांनी सांगितलं होतं बाळू मार, मारलं. मात्र आता हे मला वाटतं शेवटचा चेंडू असणार सुजल, शेवटचा चेंडू.
ए ऋषी,
आरकेला मात्र नॉन स्ट्राईकलाच राहावं लागणार. सुजल बायचा चौकार मारतो का शेवटच्या चेंडूवरती? हा शेवटचा चौकार. खरोखर उत्कृष्ट फलंदाजी सुजलकडून. एक चेंडू चार धावा. धावसंख्या आलेली आहे ती सदतीस अडतीस पाहिजेत जिंकायला अली इलेव्हनला. मुंबई संघाचे अध्यक्ष, मुंबई क्रिकेट संघाचे अध्यक्ष संजय वीर यांनी सुद्धा आमच्या या मंडळाला दोनशे एक रुपयाची देणगी दिली तरी आम्ही अश्वेश्वर क्रिकेट क्लब उरण ग्रामीण त्यांचा आभारी आहोत. धन्यवाद. ऋषी आरके उत्कृष्ट गोलंदाजी करतो, तोच आरके सामना करतोय फलंदाज योगेश आणि अहमद. योगेश योगेश स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला तर अहमद. ऋषी पराडकर हवाई डेड बॉल, डेड बॉल आहे. काय ऋषी मी तो कुठनं टाकला बॉल हा?
ए अभय अभय अभय, ते बॉक्स मध्ये राहिला.
ऋषी पराडकर उत्कृष्ट गोलंदाज आहे, स्पिन गोलंदाजी करतात तेच ऋषी पराडकर. पहिलाच चेंडू खराब होता, हात लागला त्यांचा स्टंपला आणि तो डेड बॉल. पुन्हा एकदा ऋषी पराडकर खेळायला तयार होतोय आणि हा चेंडू मारलेला, एक धाव मिळते, दुसरी धाव घेतात का नाही? प्रसाद पराडकर तिथे आहेत. ऋषी पराडकर उत्कृष्ट गोलंदाजी करताना दिसतोय.
ए अभय, नीट राहा इथं.
पहिल्या चेंडूवर एक धाव, ती जिंकायची असेल तर अडतीस धावा.
अभय, कवर दे.
एकच धाव, एकच धाव, अहमदला एकच. धावसंख्या दोन, अहमद एक, योगेश एक. पुढचा चेंडू
अभय, ए थांब, ए थांब थांब, कवर दे रे त्याला फक्त.
एकच धाव. धावसंख्या होते तीन. अहमद अष्टपैलू असा खेळाडू आणि हा चेंडू वाईड आहे. चार धावा झालेल्या आहेत. अहमद खेळतोय वैयक्तिक एक धावसंख्येवरती, योगेश खेळतोय वैयक्तिक दोन धावसंख्येवरती आणि एक वाईड आहे आणि पाहायचं आहे हा मात्र चेंडू डॉट जातोय. धावसंख्या तिथे धावसंख्या होती चार. चार चेंडूवरती चार धावा निघाल्या आहेत. पुढचा चेंडू आणि पाहायचंय चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. चौकार आणि काय नो आहे काय? नो चेंडू आहे नाही ना? हा, चार चार धावा, चार चौकार मारले अहमदने. धावसंख्येवरती धावसंख्या होती ती आठ धावा,
अरे स्लो टाक, बॉल मारू दे ना.
पाच चेंडूवरती आतापर्यंत आठ धावा काढलेल्या आहेत ऋषी पराडकर यांना. एक एक धाव मिळते, दुसरी धाव घेतात का विजय पराडकर तिथे चेंडूवरती आहेत. एक धाव मिळते, दुसरी धाव घेतात का पाहिजे तिथे अथर्व पण आपण चौका. हा नो दिलेला आहे, नो दिला योगेश. योगेश पंचांनी नो दिलेला आहे, पंचांनी नो दिलेला आहे चेंडू.
अरे स्कोर मस्त आहे तुझा.
योगेश हा पंच गौरव पराडकर तिथे स्क्वेअर लेग पंच आहेत, त्यांना विचारा. धाव दहा दहा झालाय.
स्टंपाला लागलो. पप्प्या सहा टाक. मला पहिले बॉल टाकणार.
हा सुजल तयार होतो योगेशसाठी, उंच असा खेळाडू आणि हा चेंडू नोय जातोय. एक धाव मिळते, दुसरी धाव घेतात, दोन धाव मिळतोय या चेंडूवरती. नो चेंडू आहे, अतिरिक्त चेंडू वाढतोय, धावा वाढताय, धावा होते त्या तेरा.
एका चेंडूवरती धावसंख्या होते चौदा.
तुझे कसं आहे हवा ना.
एकच चेंडू झालेला आहे षटकातील आणि हा चेंडू अभयकडे जातोय. एक धाव ओव्हर थ्रोचा मिळत नाहीये, एक धाव मिळते योगेशला. धावसंख्या होते ती पंधरा धावा. अहमद खेळतोय स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला योगेश. जिंकायचं असं अडतीस धावांचं आव्हान घेऊन उतरलंय चार षटकामध्ये. सुजल स्वतःच्या गोलंदाजीमध्ये उत्कृष्ट गोलंदाजी करतोय. धावसंख्या होते ती सोळा. योगेश एकच धाव. योगेश मात्र एक एक धाव निघतोय. योगेशच्या फटकेबाजी पाहायला मिळणार मिळणार नाहीये, मिळत नाहीये प्रेक्षकांना. आता मात्र अहमद तयार होतोय सुजलसाठी. सुजल उत्कृष्ट गोलंदाजी करतोय. आपल्या ऑफ स्पिन गोलंदाजी करताना सुजल उत्कृष्ट गोलंदाजी करतो. धावसंख्या होते ती सतरा धावा,
सर कितीचा बॉल आहे हा?
अठरा. होय होय अठरा. आमचे स्कोरर गव्हाणकर सांगते अठरा. हा असं असं जर मारलं ओरम नाही आहे, सर्कल आहे.
हे राण्या सुयोग
हा आता मात्र बारा. आता षटक आता षटक संपलं षटक
ना असा राहतो मी, असा बॉल आला का असा टाकतो.
अरे युट्यूबर अरे युट्यूबर
संपलंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती अठरा धावा.
आवाज कट कर, आवाज कट करा. काय ते
त्या मागाचे व्हिडिओ बघ तुझा.
राहू नको, आला ना गोटाकीत ते आरपार घालून.
हो, तू पुढं बस ना. नाही बसणार. हा, आता बस असं जरा.
बारा. फैजान फैजान
बरं आलं. मग जायचं होतं घरी जाणार.
फैजान आणि अहमद.
अभ्या.
काय अठरा झाले, अठरा. बारा बॉल वीस पाहिजेत, बारा बॉल वीस.
ए ऋषी, ऑफ टाकला आणि का फिल्डर जरा बदल.
हा अभय आणि अजून आर्यन बाकी आहे. दोन चेंडू, दोन गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आपल्याकडे बाकी आहेत. पराडकर संघाकडे एक धाव मिळतात, दुसरी धाव घेतात का पाहिजे? दुसरी धाव सुद्धा घेणार नक्की. आणि मला वाटतं डिक्लर स्वरूपात एकच मिळते, डिक्लर मध्ये जात एकच धाव. अकरा चेंडू आणि एकोणीस धावा. अभय पराड, अभय शिंदे, अजून आर्यन पराडकर बाकी आहे. आर्यन आर्यन अभय शिंदे पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय.
हा हा मारला ऑफसाईडला मारण्याच्या प्रयत्नात काही गरज नसताना मारले त्यांनी आणि अली इलेव्हनचा हा खेळाडू परततोय पेवल्याच्या दिशेने. आता स्वतः कर्णधार आहेत सादिक शेठ.
ए ऋषी, ए ऋषी,
पाहायचंय कोणत्या प्रकारे या छोट्या मुलाचा सामना करतायत.
सर, तू लाईव्ह दाखव सर्व, लाईव्ह दाखव मॅच असा
बावन्न वर्ष आणि समोर आहे तो
ए ऋषी, ए ऋषी,
कॅमेरा फिरवायला लागेल.
बारा वर्षाचा मुलगा आणि समोर बावन्न वर्षाचा वरिष्ठ खेळाडू, अनुभवी असा खेळाडू.
लॅपटॉप
पाहायचंय कोण जिंकतो. चाळीस वर्षाचा फरक आहे दोघांमध्ये, गोलंदाज आणि फलंदाजामध्ये.
कचकन भेटलं मधी.
हा दाखवलाय त्यांनी. हा आता मात्र दाखवलाय.
नाही आउट बाउंड्री.
चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, चौकार जातोय की चौकार जातोय की काय?
पर्या पर्या फसला, पर्या फसला रे तिथं.
हा चौकार जातोय की
पर्या फसला, त्याला माहिती माहित नाही.
बऱ्या बऱ्या म्हणतो आउट.
पांढऱ्या जा तिकडे मेला, पर्या एकटा पडला तिकडं.
फलंदाज बाद होतोय, फलंदाज बाद आहे. बाहेर पंचानी पंचानी लवकर लवकर का निर्णय द्यायचा आहे.
अरे मॅच जावा आणि पर्या मेला तिथे एकटा.
बाद आहे की नाही? आपला हा फलंदाज बाद होतोय कारण तिथे आपले लाईनमॅन तिथे आहेत, लाईनमॅन आहेत, मुलं सर्व लाईनमॅन तिथे आहेत.
पर्या काठी बी घेऊन आहे तिथं.
पर्या मेला.
डायरेक्ट बाहेर पडली आहे.
पर्या या पर्या विजय पर्या मेला.
अरे ए, शाने जरा साईड. बाय जरा लाईव्ह चालू.
ते पाटी ते असं आहे.
उत्कृष्ट गोलंदाजी मात्र आता हा अभय जिंकतोय या चेंडूवरती.
पाटी डायरेक्ट.
अभयला हॅट्रिकचा चान्स आहे. ज्याने गोलंदाजी उत्कृष्ट केली होती पहिल्या सामन्यामध्ये तोच अभय.
हा.
आणि अशा तऱ्हेने हॅट्रिक केलेले आहे अभयने. उत्कृष्ट गोलंदाजी अभय शिंदे यांच्याकडून. अजून तरी आर्यन बाकी आहे. दोन असे आहेत की नवीन दोन स्पिन गोलंदाज पाहायला मिळतात. टिपटॉप पराडकर संघाच्या उभ्या येते उगवते उगवता तारा आहे अभय शिंदे. आठ चेंडू आणि एकोणीस धावा. हा चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने आणि चौकार, गणगणित चौकार. धावसंख्या होते तेवीस. अजून तरी जिंकायचं असेल तर
अरे बाबा, ए अभय, लेग मार ना.
सात चेंडू पंधरा धावा. सात चेंडूने पंधरा धावा. अजून आर्यन बाकी आहे. एक चेंडू अभयचा आहे. अभय हॅट्रिक करून पुन्हा एकदा टाकायला तयार होतोय, सामना करतोय अली इलेव्हनचा खेळाडू. हा चेंडू पुन्हा एकदा चौकाराच्या दिशेने. एक धाव मिळतात, दुसरी धाव सुद्धा घेत आहेत. दोन धाव पूर्ण होत आहे. तिसरी धाव घेतात का पाहिजे? नाही नाही, तिसरी धाव सुद्धा घेण्याच्या प्रयत्नात आहे. एक दोन धाव मिळत आहेत. सहा चेंडू आणि तेरा धावा. पाहायचंय फैजान अजून आहे आणि दुसरा कोण?
दिशान, फैजान आणि दिशान दोघांवरती दारोमदार आहे.
त्याची जाम समजा सहा बोलत नसत.
फैजान ज्याने उत्कृष्ट फलंदाजी केली होती पहिल्या सामन्यामध्ये, तोच फैजान स्ट्राईकला आहे.
अरे फिल्डिंग नीट करा
सहा चेंडू आणि तेरा धावा.
काय काय झालं का?
आर्यन आज आता गोलंदाजी येतोय. आर्यन पराडकर.
इकडे मोठे मोठे बोललो म्हणून बोललो.
ए बॉन्ड भैया आता एक्स्ट्रा एक पण नको हा.
काय हवं तुला?
हा उत्कृष्ट गोलंदाजी आर्यन याची.
थांब ना,
पाच चेंडू आणि
जा.
अरे सेम टाक, सेम टाक.
मी मॅच जिंकत होता त्याला, मी जिंकलं तर.
तेरा. पाच चेंडू आणि तेरा.
ए बॉन्ड नको रे बाबा.
चार चेंडू आणि बारा धावा.
ए अरे
चार चेंडू आणि बारा धावा.
कवर कवर कर रुची, कवर कर तिकडे.
चार चेंडू आणि बारा धावा. चार चेंडू आणि बारा धावा. तीन चेंडू आणि अकरा धावा.
अरे एक डॉट, एक डॉट भैया, एक डॉट टाक.
तीन चेंडू आणि अकरा धावा.
अरे एक डॉट, एक डॉट.
दोन चेंडू आणि अकरा धावा.
दोन. याच्याचं आगमन झालं म्हणून, नाही तर लपडा होता मोठा.
ए स्लो मार, स्लो मार.
केतन दादा, केतन दादा.
आणि एक चेंडू. चला, संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्या ताबडतोब.